नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. भो पहिले व्हिडिओला फॉलो करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचे फोन आले आज की पाच हजार पाचशे रुपये भाव झाला. कुठला व्हिडिओ आहे तो मला माहिती नाही आहे, पण मित्रांनो पाच हजार पाचशे खरोखर झाला का हे तुम्ही कमेंट करून सांगा मला. आणि आजचे बाले आले बाजार भाव मी तुम्हाला सांगणार आहे ओरिजिनल काय आहे म्हणून. सांगली साताऱ्याची पण अपडेट देणार आहे. आणि जो व्हिडिओ एक कोणीतरी टाकला असेल ते मला माहिती नाही आहे, पण पाच हजार पाचशे असा भाव टाकलेला आहे. पण याच्या मागचं सत्य काय मला माहिती नाही आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. आणि जर खरोखर पाच हजार पाचशेचा जर भाव झाला असेल तर कमेंट करून सांगा. एका जणाने व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजचे आले बाजार भाव मी सांगतो मित्रांनो. सांगली सातारा घेतो पहिले. सांगली सातारा पाच हजाराचे सौदे झालेले आणि म्हणजे पाच हजार म्हणजे पंचवीस हजार रुपये गाडी हे सौदे झालेले आहे. पण तिथं अजून पण दोन दिवस काढणी होणार नाही मित्रांनो, कारण तिथं आज पाऊस चालू होता सांगली सातारा. तर शंभर टक्के आपल्याकडे भाव टिकून राहतील दोन दिवस तरी. आपल्याकडच्यांनी म्हणजे जे संभाजीनगर जिल्ह्यात माझे व्हिडिओ बघता त्यांनी म्हणजे सांगली सातारा दोन दिवस काढणे चालू होणार नाही, कारण पाऊस चालू आहे, आजसुद्धा पाऊस चालू होता तिथं. तर मित्रांनो सांगली सातारा पाच हजारचे सौदे झालेले, व्यापाऱ्याने घेऊन ठेवलेले आणि दोन दिवस तिकडं काढणे चालू होणार नाही आहे. आपल्याकडचे सौदे सांगतो मित्रांनो तुम्हाला. आपल्याकडे सत्तेचाळीसपासून तर पाच हजारपर्यंत सौदे झालेले, एकावन्न बावन्न पण शेतकरी म्हणतोय पण सौदे झालेले नाही आहे. ते पंचावन्न रुपयाचं काय आहे ते मला माहिती नाही आहे, तुम्हीच सांगा आता. पंचावन्न रुपयाचा जो व्हिडिओ पाहिला तुम्ही त्याच्यावर तुम्ही दोन शब्द कमेंट करा. मित्रांनो हे तुम्हाला सांगितलं आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे एक्कावन्न बावन्न म्हणताय पण सौदा कुठं प्रॉपर झाला असं माहिती नाही आहे. झाला असेल तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो. सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नासचे सौदे झालेले आहे मित्रांनो आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो सांगली सातारा पण सांगलं, आपलं संभाजीनगर पण सांगलं तुम्हाला. आणि दोन दिवस तेजीतही शंभर टक्के राहणार आहे मित्रांनो, हे पण तुम्हाला सांगतोय. दोन दिवस पुढचे शंभर टक्के तेजी वाढण्याचे चान्सेस आहे, कारण सांगली साताऱ्याकडे एकदम फळ काढणं बंद झालेलं आहे मित्रांनो. आणि तिकडे शेतकरी जे त्यांनी स्टॉप काढणी बंद केलेली आहे. शेतकरी म्हणजे शंभर शेतकऱ्यामधून समजा शंभर टक्क्यामधून एक टक्का शेतकरी हा आले प्लॉट देतोय मित्रांनो सांगली साताऱ्याकडे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला अशी रोजच्या रोज अपडेट भेटत राहील. जय जवान जय किसान.